मराठी शाळेचं ध्वजारोहण हे आपल्या भारत देशाचे आजी माजी शिंदेवाडीतील सैनिक यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. या सर्व सैनिकांना मी या ठिकाणी व्यासपीठावर या ठिकाणी आमंत्रित करतो. यामध्ये मेजर लिंबोरे साहेब, मेजर देशमुख साहेब, मेजर शिंदे साहेब, मेजर जैन साहेब, मेजर देवकर साहेब, मेजर सस्ते साहेब आणि मेजर शिंदे यांना या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे.
दूर झालो कधी तरी साथ ना सोडली, देशासाठी तन मन प्रीत ही जोडली. दूर झालो कधी तरी साथ ना सोडली, देशासाठी तन मन प्रीत ही जोडली. या देशावर माझे जीवन हे कुर्बान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान. तुझ्याच नावे तन मन माझे सदा तुला वाहिले, तुझ्याच रंगी रंगून मी सदा तुला पाहिले. एकजुटीची आस धरू हे श्वास मनातून भरले, प्राणांहून प्रिय भारत नाव तिरंग्याचे. अभिमान तू स्वाभिमान, करतो तुला मी सलाम. अभिमान तू स्वाभिमान, करतो तुला मी सलाम.
लवकर सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गाच्या ओळीमध्ये थांबून घ्या.
या मातीवर मिटले किती हजारो प्राण.
चला लवकर.
साऱ्या जगात माझा भारत देश महान.
आवाज पूर्णपणे बंद.
साऱ्या जगात माझा भारत देश.
आवाज बंद. समोर लक्ष द्या. आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उमंग उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. रयत शिक्षण संस्थेचे हनुमानविघ्यालयशिंदेवाडी या विद्यालयाचा ध्वजारोहण आपल्या विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापिका आदरणीय देठे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, यामध्ये आमच्या स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय दिलीप नाना रणवरे साहेब, आप्पासो देशमुख साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय अमित भैया गाडगे साहेब, उपाध्यक्ष देशमुख साहेब, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे सर्व सदस्य, या सर्वांचं, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या shindewadi ग्रामपंचायतीच्या सरपंच आदरणीय शिंदे मॅडम, त्याचबरोबर पोलीस पाटील दहिंजे मॅडम, सर्व पदाधिकारी यांचं shindewadi हायस्कूलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 3 क्लॅप गो. आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी आदर्श असा भारत देश घडवला. परेड विश्राम, परेड सावधान, लीडर अपनी ड्यूटी पे कूच कर.
राष्ट्रीय ध्वज को सामने से सलामी देंगे, सलामी दो.
देश महान, देश साऱ्या जगात साऱ्या जगात माझा भारत देश महान.
अमित भैया गाडगे यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर नाझिया हुसेन याचा हिचा देखील वाढदिवस आहे. आपल्या विद्यालयावर प्रेम करणारे बापूराव मुळीक यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी नाझियाचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर तनुजा मसुगडे समोर या. तनुजा मसुगडे आणि संस्कृती देशमुख.
देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान.
यानंतर युट्यूब चॅनल चालवणारे आपल्या गावातील महादेव करे हे देखील आपल्या शाळेच्या बातम्या देत असतात आणि त्या ठिकाणी आपल्या shindewadi परिसराचं नाव.
देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, साऱ्या जगात माझा देश महान, साऱ्या जगात माझा.
यानंतर महाराष्ट्र पोलीस म्हणून ज्यांची निवड झालेली आहे निकिता दत्तात्रय शिंदे यांचा देखील विद्यालयामार्फत सत्कार होणार आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या गावच्या प्रथम नागरिक शिंदे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी निकिता शिंदे यांचा सन्मान होत आहे.
देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, देश महान, साऱ्या जगात माझा भारत महान, भारत देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, भारत देश महान, साऱ्या जगात माझा भारत देश महान, भारत देश महान, साऱ्या
त्यांनी तो स्वीकारायचा आहे. विद्यार्थ्यांच्या यानंतर स्नेहल दीपक भोसले यांची देखील मुंबई पोलीस म्हणून निवड झालेली आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पोलीस पाटील दहिंगे मॅडम यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी होत आहे.
तिरंगा या अभियानांतर्गत गेल्या 3 दिवस झालं आपण
जगात माझा भारत देश महान.
हे अभियान जे आहे ते अभियान अतिशय उत्साहाने आपण राबवलेलं आहे आणि आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हाही आपण मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे. ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना आपण जे यशस्वी विद्यार्थी झालेले त्यांना आपण पारितोषिक देऊन सन्मानित केलेले आहे. अशा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे ज्या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, shindewadi व shindewadi पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, पालक आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हनुमान विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. सर्व ग्रामस्थांना, पालकांना सबस्क्राईब करायचं आहे. त्या mymarathi चॅनलचे जे व्हिडिओ येतात त्या व्हिडिओला आपण लाईक करायचं आहे. अशी महादेवकर यांच्या वतीने आपल्या सर्वांना विनम्र सूचना.
तोषावे तोषोनी मज द्यावे तसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांड तया सत्कर्मी रतिवारो भूतां परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तीर विश्व सधर्म सुने पाहो जो देवांशील तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकल मंगल. मार्कंड पहिना तो सर्वाही सदा सुजन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी होईल दान.
भारत देश महान, साऱ्या
तर तुझं नाव काय मित्र?
प्रेम रामचंद्र भोसले.
प्रेम रामचंद्र भोसले. बरं ठीक आहे. आज आपला हा जो आपण आज उत्सव साजरा करतोय 15 ऑगस्ट, मग ते 15 ऑगस्ट म्हणजे काय?
म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला.
बरं.
ह्याचा मला गर्व आहे की आपण मोठ्या उत्साहानं साजरा करत आहे की आपला भारत मुक्त झाला आणि आपण आझाद झालो, आपल्याला आझादी मिळाली.
बरं.
भगतसिंग हे काय थोर नेते ह्यांनी आपल्याला म्हटलं क्रांतिकारांनी म्हणजे आपल्याला आझाद केलं, ह्याला माझा लय मोठा गर्व आहे.
राजगुरू. क्रांतिकारी सैनिक. बरं.
तर मित्रांनो, बरोबर आहे की आज हे फक्त आपण स्वातंत्र्य दिनच नाही साजरा करत, तर ज्या आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या थोर महापुरुषांनी, ज्या थोर सैनिकांनी जे बलिदान दिलं त्यांना देखील आपण आजच्या दिवशी एक सलाम करतो आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज आपण हा स्वातंत्र्य दिन अगदी उत्साहाने साजरा करतो. संपूर्ण महाराष्ट्रभर, भारत देश सर्वत्र अगदी अभिमानाने आपला हा तिरंगा फडकत असतो, लहरत असतो.
महान सारा
तर नमस्कार सर, आज 15 ऑगस्ट, आज आपण सर्वजण उत्साहात अगदी साजरा करतोय, तर ह्याबद्दल मुलांना काय संदेश द्याल तुम्ही?
नमस्कार. आज हनुमान विद्यालय व ज्युनियर कॉलेज shindewadi येथे मोठ्या उत्साहामध्ये हा स्वातंत्र्य दिन आपण संपन्न केलेला आहे. ध्वजारोहण संपन्न झालेला आहे. खरं तर स्वातंत्र्य हे भारतातील प्रत्येक नागरिकासाठी एक कर्तव्याची जाणीव आहे आणि आपल्या या देशातील शूरवीर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे खरं तर आज आपण या भारत देशामध्ये आपण एक मोकळा श्वास घेऊ शकतो. म्हणून आपल्या प्रत्येक नागरिकाची एक जबाबदारी की देशभक्तीची आपण एक शपथ घेऊया. काय शपथ घ्यायची आपल्याला की आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी मिळून योगदान द्यायचं आहे. एकतेची जी भावना आहे ती सर्वांनी जपायची आहे आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजणांनी मिळून हा जो देश आहे तो देश विकासाच्या बाबतीमध्ये सर्वांनी हा मोठ्या उंचीवर नेऊन ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं सर्वांनी मिळून हे केलं तर हे सहज शक्य होतं.
भारत देश महान.
धन्यवाद.